राम राम मंडळी, काय काय आपली लुना काढली, निघालो वावराकडं. आता तुम्ही म्हणाल एवढी घाई का बरं करू राहिला? आमच्या वावरात आहे ना गावाचं मशीन आहे, लय ते गहू काढू राहिलं. काय काय चाललोय म्हणलो ट्रॅक्टर घेऊन यावा. मग काय आलो मग आपल्या विनायक भाऊ सांगायच्या वावरात. बायाला म्हणलो काय हो कांदे भरीत आहे का? बाया मला म्हणत्या नाही कांदे नाही वांगे भरून राहिलो. आपला पुतण्या मदन सुद्धा कांदे भरून राहिला बरं का. मला म्हणलं मला ट्रॅक्टर दे, मला गहू न्यायचा घरी. तो म्हणला त्या काय ट्रॅक्टर तिथं उभा आहे, जा ना घेऊन. मला म्हणलो मागचा का पुढचा? म्हणे अहो मागचा न्या ना, त्याच्यामध्ये कांदे भरेले. वहिनी मला म्हणले आमचे व्हिडिओ काढा ना. आता तुम्ही म्हणाली वहिनी कोण? आमची वहिनी म्हणजे विनायक भाऊ सांगळे. आमच्या विनायक भाऊचा नाद नाही करायचा. आमचा विनायक भाऊ म्हणजे नुसती भिंगरी. या वावरातून त्या वावरात, त्या वावरातून या वावरात. आता तुम्ही म्हणाल या वावरातून त्या वावरात, त्या वावरातून या वावरात का बरं जातोय? भाऊ त्यांची दोन गावाची मशीन आहे, म्हणजेच भावानं हार्वेस्टर. आरा रा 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 नाद नाही करायचा. मी मदनला म्हणलो तू बस कांदे भरीत, मी चाललो आता. तो म्हणला अहो ट्रॅक्टरची चावी न्या. मी माझ्या मुलाला म्हणलं तू चाल ट्रॅक्टर पुढे घेऊन, मी आलो तुझ्या मागं. न कोबीचं वावर, तुमची कोबी लय जोरात झाली होती बरं का. कोबीचा मांजा पण लय झाला त्याला. मग काय मी माझ्या लुणाला किक मारली आणि निघालो वावराकडे. पोचलो वावरात. अरे बापरे, गहू तर काढून नाही नेला. मग काय मी बसलो इकडे तिकडे पाहत, हे काय सगळं गहू काढून नेलाय. बाया ना वावरात गुंगरे निंदाले. ये पहा दिसते का तुम्हाला? या बायाचं काम आहे ना लय दमादमाने चालत आहे. मी ना आता लय कटाळलो, चाललो घरी. लुणाला किक मारली निघालो. जाता जाता आहे ना आमच्या जगनभाऊने आवाज दिला. जगनभाऊ म्हणजे आमचे जगनभाऊ नागरे, त्यांचा अजिबात नाद नाही करायचं बरं. त्यांचं ना मिरच्या लावायचं काम चालू होतं. ते म्हणे या इकडं. ते म्हणले आम्हाला व्हिडिओमध्ये घ्या हो. आपलं काम लय खतरनाक. धरला कॅमेरा गारा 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 फिरवला ना. आमच्या जगन भाऊचा नादच खोळा हो. मिरच्याला मस्तपैकी मल्चिंग पेपर करेला होता हो. पण परत आपल्या लुणाला किक मारली, निघालो घराकडं. बघा आपला गहू बाबानो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.